नमस्कार, मी Ganesh Sapkal आणि हे आमचं जागृत देवस्थान भगीरथेश्वर महादेव मंदिर, जे आमचे अ, जे मुंब्र्याचे अ, पूर्वीपासून राहणारे जी वे- आहेत भगत परिवार, या भगत परिवारांची घरं आहेत आणि भगत परिवारांनी स्थापन केलेलं आहे मुंब्रा. आणि मुंब्र्यामधील हे जे स्थान आहे, या हे पवित्र स्थानासमोरच जर तुम्ही बघितलं, हे झाडं झुडपं आहेत, हे मोठं असं झाड आहे आणि या झाडाच्याच बाजूला या झाडांमध्ये पोपटं अ, आपले घरटे करून राहतात. पोपटांची वसाहत आहे आणि हे पोपटं ह्याच अ, अ, बिल्डिंगमध्ये जाऊन अ, जे राहणारे लोक आहेत ते खायला देतात. अशा पद्धतीचा हा निसर्ग आहे. पोपट ही दुर्मिळ वस्तू झालेली आहे, परंतु आम्ही जिथं राहतो या पवित्र स्थाना भगीरथेश्वर महादेव मंदिराच्या या स्थानावर आम्ही पोपट पोपट आहेत, कबूतर आहेत, चिमणे आहेत, असे विविध पक्षी इथं अजूनही राहतात. आणि तुम्ही जर बघितलं असेल तर मी आता तो व्हिडिओ टाकणार आहे. त्या व्हिडिओमध्ये पोपट खिडकीवर बसतात. भरपूर असे पोपटं आहेत, चिमणे आहेत, कावळे आहेत, कबूतर आहेत आणि हे हे स्थान अजूनही कायम आहे, पवित्र आहे.